इसी तरह करना है. चला वेगळ्या पड़ेगा. देखो 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15 16 17 18 19 20 21 22 23 24 25. बहुत ही बढ़िया. हात खाली, हाताला कोपरा खाली दाबायचा आणि गुडघा जेवढा वर होईल तेवढं वर नेऊ शकता. पोटावर ताण पडला पाहिजे आणि टी शर्ट वाला चेंज झाला पाहिजे. ऐसे ही लगातार करना है. वनिता पवार मॅडम, ऐसे स्पीड बढ़ाओ. 50 वेळा स्टेप होणार आता, 50 वेळा. चलो आपल्या सोबत बघून घ्या शंकर मुलानी सर. यस सर, 50 बार. 1 2 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15 16 17 18 19 20 21 2 3 4 5 6 7 8 9 30 31 2 3 4 5 6 7 8 9 40 41 2 3 4 5 6 7 8 9 50. बहुत ही बढ़िया सर, बहुत ही सुंदर वर्कआउट सरांचा. बघू शकता हाताचा कोपरा किती सरळ आहे. आपला सुद्धा हात असाच पद्धतीने आपल्याला सरळ ठेवायचा आहे, जेणेकरून पोटावर ताण पडला पाहिजे. स्पीड ब्रेकर को अगर हटाना है तो पहले उसके ऊपर घाव करना पड़ेगा. चलो चलो सर, ये देखो 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15 16 17 18 19 20 21 22 23 24 25. बहुत ही बढ़िया, जबरदस्त है. चलो नेक्स्ट स्टेप साठी आपल्या सोबत बघा Manisha Mane madam. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15 16 17 18 19 20 21 2 3 4 5 6 7 8 9 30 31 2 3 4 5 6 7 8 9 40 41 2 3 4 5 6 7 8 9. बहुत ही बढ़िया मॅम, जबरदस्त है. अशाच पद्धतीने मॅडम सोबत करण्याचा प्रयत्न करा. देखो स्विंग करना है. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15 16 17 18 19 20 21 2 3 4 5 6 7 8 9 30 31 2 3 4 5 6 7 8 9 40 41 2 3 4 5 6 7 8 9. खूप छान, असंच करत राहायचंय आयुष्य. 4 5 6 7 8 9 10 11 12 13 4 15 16 17 18 19 20 21 2 3 4 5 6 7 8 9 30 31 2 3 4 5 6 7.
8 9 40 41 2 3 4 5 6 7 8 9. बहुत ही बढ़िया, छान, अमेजिंग. ये देखा भाग्यश्री पवार मॅडम आहेत. येस पवार मॅडम, खूप छान करताय. चलो मॅडम की स्पीड देखना है, उसी तरह करना है. भाग्यश्री पवार मॅडम पुण्यामधून आहेत, खूप छान. ऑल लीडरशिप फॉलो करो. देखो 25 बार करना है. 1 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15 16 17 18 19 20 21 22 23 24 25. खूप छान. यस मॅडम, दोन्ही हात मानेच्या पाठीमागे लॉक. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15 16 17 18 19 20 21 22 23 4 5 6 7 8 9 30 31 2 3 4 5 6 7 8 9 40 41 2 3 4 5 6 7 8 9. छान, बहुत ही बढ़िया. 5 6 7 8 9 10 11 12 13 4 15 16 17 18 19 20 21 22 23 24 25. बहुत ही बढ़िया ऑल लीडरशिप. ये वाल्हेकर वाडीवरती टीम आहे आणि बहुत ही बढ़िया गोडके सर ने ऑल टीम मेंबर्स बहुत ही बढ़िया करता है. नेक्स्ट 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 4 15 16 17 18 19 20 21 22 23 24 25. बहुत ही बढ़िया ऑल लीडरशिप. चला नेक्स्ट 50 बार हो गया क्रॉस के साथ, साइड बाय साइड. यस, खूप सुंदर करताय. आपल्यामध्ये असाच बदल करत राहा, नक्कीच परिवर्तन होणार आहे. आयुष्य बदलायचंय तो ये बदलने वाला वर्कआउट है. हाथ को नीचे लाना नहीं है. बरेच सदस्य हाताला खाली आणत आहेत, गुडघाच वर नेण्याचा प्रयत्न करा, 100% चेंज होणार आहे. चलो नेक्स्ट ग्रुप आहे ये पवार ग्रुप बीरवाडी महाड से. चला मॅडम नेक्स्ट स्टेप.
आम्हा फिकीर कशाची नाही र माझी एकविरा पाठीशी हाय.
चलो एक देखो बांबू पायांच्या बोटाना. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 4 15 16 17 18 19 20 21 22 23 24 25.
आम्हा फिकीर कशाची नाही र माझी एकविरा पाठीशी हाय. आम्हा फिकीर कशाची नाही र माझी एकविरा पाठीशी हाय. आम्हा फिकीर कशाची नाही र माझी एकविरा पाठीशी हाय.
अमेझिंग, खूप सुंदर. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15 16 17 18 19 20 21, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 30, 31, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 40, 41, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 50. चला बांबू सरळ हातामध्ये प्रत्येकाने घ्यायचंय, जेणेकरून आपल्या सुद्धा असाच बदल करायचा आहे. मॅडमचा गुडघा पहा किती वर जातोय, आपला गुडघा पहा किती जातोय. जास्तीत जास्त गुडघे वर गेले पाहिजे. छान करतोय. चलो 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15 16 17 18 19 20 21 22 23 24 25. खूप छान मॅम, असंच करत राहायचंय, बदल होणार आहे. नेक्स्ट एक देखो हमारे sir 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15 16 17 18 19 20 21 2 3 4 5 6 7 8 9 30 31 2 3 4.
जॉईन होऊन माझं एक महिना होईल 11 तारखेला, अजून झाला पण नाहीये. 4-5 किलो वजन कमी झालंय माझं.
वाव, खूप
दिवसभर उत्साह वाटतो, आळस येत नाही, काय नाही, छान वाटतंय.
अभिनंदन. येस मॅडम, पोटाचा आकार कमी झाला का?
हो, पोटाचा घेर झालाय कमी, 2 इंचानी कमी झालाय.
वा, खूप छान. आणि अजून एक महत्वाचं, घरची कामे आता जमतात का व्यवस्थित?
जमतात ना, फक्त पाय दुखतोय एक माझा तो, पायच कमी नाही झाला अजून तो.
ओके. परंतु बऱ्यापैकी मॅडमचं वजन कमी झालंय 100%. आपण म्हणतो ना की 100% रिझल्ट आला नाही, पण 80% रिझल्ट मॅडमचा आलेला आहे. कारण की एका महिन्यामध्ये मॅडमने 5 किलो वजन कमी केलंय आणि 2 इंच मॅडमचं पोटात गेलेलं आहे. ओके, तर ही फिटनेस आहे.
हो.
मॅडम मला सांगा, या अगोदर तुम्ही काय काय करत होता वजन कमी करायला?
या अगोदर मी वॉकिंगला जात होते. माझं पहिलं वजन 92 किलो होतं, पण मी 4-5 वर्ष वॉकिंग केली, त्यांनी माझं 12 किलो वजन कमी झालं. त्याच्यानंतर कमीच व्हायना. मग ह्या जॉईनला मी गेल्या महिन्यात 11 तारखेला चालू जॉईन केला हा कॉल. मग अजून एक महिना व्हायचा 11 तारखेला, तरी माझं 4-5 किलो वजन कमी झालं. छान आहे.
खूप छान मॅडम. आणि तुमचे वेलनेस कोच कोण आहेत मॅडम?
मग दिसले मॅडम, हे दिसले.
Yes, thank you. Happiness मिळत नाहीये, सुख आपण ज्याला म्हणतो, हे सुख आपल्याला कधीच भेटत नाही. आपण काय करतो माहिती आहे का, टप्प्या टप्प्या, जसं की लहानपण आपलं बालपण असतो, आपल्याला वाटतं मोठे झाले की आपल्याला सुख भेटेल. त्यानंतर ज्यावेळी कॉलेजला आपण जाऊ लागतो, कॉलेज शिकत असतो, त्यावेळी शिकत असताना आपल्याला टेन्शन असतं कधी सुद्धा, कधी एकदा पास आउट होऊन बाहेर पडू. आपल्याला वाटतं की बाबा आता कॉलेज नंतर गेले, कॉलेजमध्ये गेल्यानंतर आपल्याला सुख भेटेल. पण ज्यावेळी कॉलेजला जातो, पुन्हा कॉलेज संपतं, पुन्हा वाटतं की जॉब लागल्यावर आपल्याला सुख भेटेल की काय. ओके, मग नंतर ना जॉब लागतो तरी सुद्धा आपण टेन्शन मध्ये राहतो. म्हणजे आयुष्याच्या प्रत्येक पायरीवर आपल्याला सुख आणि दुःख हे भेटत राहणार आहे. मग ते कसं मानायचं हे तुमच्या प्रत्येकाच्या विचारसारणीवर अवलंबून आहे. सुख, यस, त्यावेळी माणूस आनंदी होतो. यस, माणूस ज्यावेळी दुःखात असतो तो इतरांना त्याचं दुःख वाटलं पाहिजे, म्हणजे त्याचं दुःख काय होतं, हलकं बनतं. आणि सुखी असतो त्यावेळी तो डबल पटीने लोकांना दिलं पाहिजे. सुख जेवढ्या जास्त लोकांना द्याल तेवढं तुमचं सुख ऑटोमॅटिक वाढणार आहे. म्हणून ही सुखाची परिभाषा अमेझिंग अशा पद्धतीने आहे. म्हणून प्रत्येकाने आपला हॅपीनेस, आपला फिटनेस, आपलं सुख हे सगळ्या गोष्टी तुमच्या मानसिकतेवर अवलंबून आहेत. इथं आल्याच्या नंतर प्रत्येकाचं आयुष्य का बदलत आहे? कारण की तो सुखी आहे. तो इथं आल्याच्या नंतर फिटनेस मध्ये आहे. तो इथं आल्याच्या नंतर अमेझिंग अशा पद्धतीने त्याच्यामध्ये ट्रान्सफॉर्मेशन झालेलं आहे. असे भरपूर लोकांचे आयुष्य बदलले आहे. आता सुरुवातीला मी एक सहज विचारण घेतलं की सुरुवातीला ज्यावेळी तुमचं वजन वाढलेलं असतं त्यावेळी भूतकाळ आठवा प्रत्येकाने. यस, आपलं जसं की पाणी भरायचं म्हणा किंवा कुठल्याही गोष्टी, स्वयंपाक करायचं म्हणा, बरेच महिला आहेत स्वयंपाक करायला कंटाळा करत होते. जसं की भाजी बनवली जाऊन यस बेडवर जाऊन झोपायचं, किंवा पुन्हा भाजी झाल्याच्या नंतर पुन्हा चपाती बनवायची, पुन्हा जाऊन बेडवर झोपायचं, पुन्हा भात बनवायचा, पुन्हा बेडवर जाऊन झोपायचं. ही कंडिशन बऱ्याच महिलांची होती. मग आता काय झालं माहिती आहे का? आता काय नाही, आता 30-30 लोकांना स्वयंपाक आपण बनवू शकतो. इतकी एनर्जी तुमच्यामध्ये आलेली आहे आणि ते नॉन स्टॉप आपण करू शकतो. हा परिवर्तन आहे, जे बदल आहे ना, हे बदल तुम्हाला इथे देवा वेलनेस मध्ये आल्यानंतर नक्की जाणार आहे. आम्ही तुम्हाला ते सांगतोय, देवा वेलनेस परिवार तुम्हाला दाखवतोय एक आणि तुमच्यामध्ये करतोय एक. ओके, तुम्हाला काय दाखवतं? वजन कमी करायला दाखवतं, आणि तुमचं काय होतं इथं बाय डिफॉल्ट तुमच्या गोष्टी वेगवेगळ्या गोष्टी होत राहतात. म्हणून काय करायचंय, टिकून राहायचंय. तो.